चला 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 कुस्ती करा.
ते दोघं जमले.
कुस्ती पहा. प्रदीपा कुस्ती आत फिरवा, आत फिरवा,
<laughs> ते बेंडाळले. हा मग
तोंड आत फिरवा.
या अर्धी अर्धी बक्षीस सोडून द्यायची आज काय.
खुश खबर आहे, खुश खबर आहे. सचिन दादा बाजा. पत्रकार मित्र सतर्क करा, छायाचित्रकार सतर्क करा.
पंच
त्या बाजूला मात्र सुबोध पाटीलनं मगरमिट्टी घातलेल्या सांगलीचं पोरग आणि संतोष जगताप सरकोलीचा स्वर्गीय आमदार भारत नाना भालकेंचा हो गाववाला आहे. पोकळ घिस्सा मारण्याचा प्रयत्न, पोकळ घिस्सा, घिशाचं तसं बरेच प्रकार आहे. हात काढून घिस्सा, पाय लावून घिस्सा, पोकळ घिस्सा, धक्का घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदारी घिस्सा, नोंदर घिस्सा.
पेंडाळली.
शहाजहांना मंडप डेकोरेटर एक सत्कार घेणार. मंडप डेकोरेटर कुठं आहेत? आणि लाईव्ह ओंकार जाधव, लाईव्ह ओंकार जाधव आपण खाली आपला इथे सन्मान होतोय. आणि मंडप डेकोरेशन कुठं आहे तो? आणि सुबोध पाटील मात्र तिकडं, अरे वा, हाताचे सांड काढलेले, हात काढून घिस्सा. संपलेल्या कुस्तीमध्ये सुबोध पाटील हात वरती तर सुबोध पाटील हात काढून घिस्सावरती विजय.